जय जवान जय किसान. दादा, हे माझे मित्र आमचे, म्हणजे आता एक फॅनच झाले हे. अं, दादा, आपले व्हिडिओ कसे आहे हे नक्की एक नंबर आहे ना?
एक नंबर, एक नंबर.
आपले आपण शेतकऱ्याचा दाता आहे, शेतकऱ्याचा आवाज आहे, शेतकऱ्यासाठीच आपण लढतो झडतो. आणि यांचा मुलगा म्हणजे माझे व्हिडिओ बघते म्हणते. पहिले कोणाचे व्हिडिओ बघायचा?
विजय खंडारे.
विजय खंडाऱ्याचे व्हिडिओ बघायचा, आता Yuvraj dongreचे व्हिडिओ बघते. हे खूप मोलाची गोष्ट आहे, कारण की मी मातीतला माणूस आहे आणि यांनी मला मोठं केलं. बस यांचा आशीर्वाद पाहिजे, दुसरा काहीच नाही मला.
नंबर फोटो काढी
बघू शकता तुम्ही, बघा, यांचे यांच्या आशीर्वादामुळंच माझं नाव मोठं झालं. दादा, तुमचा असाच आशीर्वाद राहू द्या.
एक नंबर तुम्हाला. माझ्या पोराला काय काय ना तुमचं, मला तर एवढं नाही समजत एवढा, पण माझा पोरगा
पण यांचा यांचा मुलाला वेड आहे म्हणते माझ्या व्हिडिओचं. मग बघा बरं, किती मोठं ग- भाग्य आहे माझं का हे मला दादा मिळाले आणि सांगून राहिले तर मला खूप बरं वाटू राहिलं का नाही. बघा, माझे व्हिडिओ आवडतात त्यांना. दादा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे माझे दादा आम्हाला चांदूर बाजारात भेटले होते आणि बाजूला लागलेलं आहे माझ्या मित्राचं बैलाचं दुकान. या लवकरात लवकर बैल घ्यायला या. चांगल्या कमी दर्जात मस्त माझा मित्र बैल देऊन राहिला आणि घरगुती अं, त्याच्या हाताने बनवलेले बैल आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे माझे दादा हे व्हिडिओचे खूप फॅन आहे माझे आणि त्यांचा मुलगा जास्तीत जास्त करून तो एक म्हणजे एक बा विजय खंडारे आपल्या चांदूर अमरावती जिल्ह्यातील आहे, त्याची व्हिडिओ बघत होता तो, आता माझी व्हिडिओ बघतो म्हणते. खूप मोलाची गोष्ट आहे.
माझ्या माझ्या
तर दादा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. एक वेळा सांगून द्या का विजय खंडारेचे व्हिडिओ बघत होता ना तो?
हो,
विजय खंडारेचे व्हिडिओ बघत होता, आता Yuvraj dongreचे व्हिडिओ बघत आहे.
विजय, हो, Yuvraj dongreचे बघून आला होता.
बघा, हेच मोलाची गोष्ट आहे. धन्यवाद. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा दादा.
कोणालाच नाही माहित, तुम्हालाच माहिती फक्त.